जय भीम. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नांदेड येथे आदरणीय भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली भव्य महामोर्चाचे आयोजन बोधगया मुक्ती आंदोलनाला समर्थन देण्यासाठी आयोजित करण्यात आले आहे. या महामोर्चामध्ये नांदेड येथील तमाम बालक, महिला, तरुण, बुद्धिजीवी यांनी मोठ्या प्रमाणामध्ये लाखोंच्या संख्येने अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आणि शांततेमध्ये यामध्ये सहभागी व्हावं आणि बुद्धगया ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास जो अन्यायकारक कायदा आहे तर तो रद्द करून जगातील तमाम बौद्ध बांधव व भिक्खू संघ यांना बुद्धगया महाविहाराचे नियंत्रण सोपवण्याचा हा नवीन कायदा जो असेल तर तो करावा, याच्या समर्थनार्थ हा भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. तर या ठिकाणी मी तमाम बौद्ध, बहुजन, आंबेडकरवादी बांधवांना मी विनंती करतो की आपण अत्यंत शांततेने आणि मोठ्या प्रमाणात आणि शिस्तबद्ध पद्धतीने या भव्य महामोर्चामध्ये आपण सहभागी व्हावे अशी विनंती या ठिकाणी करतो. जय भीम, जय भारत.